मराठी चित्रपट, मालिका तसेच रंगभूमीवर छोट्या भूमिकांपासून मुख्य नायकापर्यंतच्या सर्व भूमिका अगदी ललिततया पार पाडणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच विजय कदम. रत्नचक्र, टुरूटुरू यासारख्या नाटकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या विजय कदम यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात लहानसहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. विजय दत्ताराम कदम हे त्यांचे पूर्ण नाव. यांचा जन्म चार जून रोजी झाला होता. शरद तळवलकर, राजा गोसावीसारखे ज्येष्ठ विनोदी नट यांचे आदर्श होते. विजय कदम यांनी लहान असताना राजा भिकारी माझी टोपी चोरली या बालनाटकात हवालदाराची भूमिका करून रंगभूमीवर पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांचा न चुकता दरवर्षी आंतरशालेय वैयक्तिक अभिनय व एकांकिका स्पर्धेत सहभाग असायचा. कलावंत म्हणून विजय कदम यांची जडणघडण झाली होती ती डॉ. शिरोडकर हायस्कूलमध्ये. या शाळेतील तळाशीकर, सावंत, महाराज आणि परब सर यांनी मोलाचे मार्गदर्शन त्यांना केलं होतं. विजय कदम यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या रुपेरियल महाविद्यालयातून घेतले होते. तत्त्वज्ञान हा गंभीर विषय घेऊन ते पदवीधर झाले. आंतरराष्ट्रीय महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांत काम करताना व्यावसायिक दिग्दर्शकांच्या समवेत काम करण्याची संधी तर लाभलीच. महाविद्यालयाच्या रौप्यमहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने त्यांची पहिली विद्यार्थी दिग्दर्शक म्हणून निवड झाली होती. त्यावेळी चित्रपट ज्येष्ठ अभिनेते डेव्हिड यांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला गेला होता. विजय कदम यांचे अपराध कुणाचा हे पहिलं व्यावसायिक कुमार नाटक होते. पुढे स्वप्न गाणे संपले या नाटकात सतीश दुभाषी, जयराम हर्डीकर, शिवाजी साटम अशा प्रतिष्ठित कलाकारांसोबत काम करण्याचा मौका त्यांना मिळाला. खंडोबाचं लगीन या जागरणविधी नाटकाने विजय कदम यांना नाट्य दर्पणाचा सर्वोत्कृष्ट लोकनाट्य अभिनेता हा पुरस्कार मिळवून दिला. रथचक्र, घरटे, आमुचे छान वासुदेव, सांगती अशी व्यावसायिक नाटके करत असताना टुरू टुरू या नाटकाने मात्र जबरदस्त लोकमान्यता मिळाली, तर विच्छा माझी पुरी करा या लोकनाटकाने राजमान्यता दिली. विजय कदम गेले काही वर्ष सातत्याने विच्छा माझी पुरी कराचे प्रयोग करत आहेत. या लोकनाट्याचे एकोणीसशे शहाऐंशीपासून विजय कदम यांनी सातशे पन्नासहून जास्त प्रयोग केले आहेत. संकल्पनेतून साकारलेली खुमखुमी हा अत्यंत लोकप्रिय एकपात्री प्रयोग होता. ते अनेक वर्ष त्यांच्या विजयश्री या संस्थेमार्फत खुम हा मनोरंजनाचा अडीच तासाचा कार्यक्रम सादर करत. या खुमखुमीच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक संस्थांना व गरजू अपंगांना मदत केली होती. राजानं वाजवला बाजा, अगदी आनंद, इसरली कार्टी, लावू का लात, गोळाबेरीज, वासुदेव बळवंत फडके, रेवती देखणी बायको नाम्याची, उर्वशी कोकणस्थ हे त्यांचे महत्त्वाचे चित्रपट. विजय कदम यांनी हळद रुसली कुंकू हसलं या चित्रपटात अभिनेत्री अश्विनी भावे यांच्यासोबत भूमिका साकारली होती. विजय कदम यांनी अनेक गाजलेल्या जाहिरातीत सुद्धा अभिनय केला होता. विजय कदम यांच्या पत्नी पद्मश्री जोशी या पण अभिनेत्री आहेत. पद्मश्री कदम या पल्लवी जोशी आणि मास्टर अलंकार यांच्या ज्येष्ठ भगिनी होत्या. विजय कदम यांच्या नाटकात काम करताना पद्मश्री यांची यांच्याशी ओळख झाली. नणंद भावजय या चित्रपटात पद्मश्री यांनी नंदबाईची भूमिका साकारली आहे. चंपा चमेली की जुई अबोली हे त्यांच्यावर चित्रित झालेलं गाणं विशेष गाजले होते. पोरीची धमाल बापाची कमाल हे त्यांचे गाजलेले चित्रपट. विजय कदम यांनी हलकं फुलकं या नावाने पुरस्कार लिहिले होते. विजय कदम हे गेले दीड वर्ष कर्करोगाने आजारी होते. विजय कदम यांचे चार केमोथेरपी व दोन सर्जरी झाल्यानंतरही नु नुकतंच कर्करोगाशी यशस्वी झुंज देत असताना त्यांचे निधन झाले. तर अशा महान अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तरी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला विजय कदम हे अभिनेते आवडत होते का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडत होते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद.